आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की मोनाला आप्पीने ओरडल्यामुळे मोना आपल्या रूममध्ये पाय आपटत जात असते. तेव्हा ती अमोलला घेऊन आप्पी आपल्या रूममध्ये जाते. तेव्हा अमोल बोलतो की मा, तू काळजी नको करू, मला काहीसुद्धा झालेलं नाही. आप्पी बोलते की बाळा, ते तुला काही झालं नाही म्हणून ठीक आहे, पण काही झालं असतं तर माने काय करायचं होतं? तेव्हा अमोल बोलला की अगं मा, पण झालं तर काही नाही आणि झालं असतं तर तू मला शोधून काढलंच असतं की. त्यावर आप्पी म्हणते की बाळा, इथून पुढे मीच तुझी जबाबदारी घेईन, तुझी जबाबदारी मी कोणावर सुद्धा सोडवणार नाही. आणि तिथेच अमोल बोलतो की ठीक आहे मा. दुसऱ्या दिवशी सकाळी मोना आपल्या टेबलवर नाश्ता करायला आलेला असताना मोना आप्पीची माफी मागते आणि म्हणते की वंस, माफ करा, मला चुकी झाली. त्यावर आप्पी म्हणते की ठीक आहे, इथून पुढे असं करू नकोस बोलून आप्पी हा विषय सोडून देते. तेव्हा मोना तिला विचारते, आप्पीला विचारते की वंस, तुम्ही वडाची पूजा करायला वटपौर्णिमेला येणार आहात का? त्यावर आप्पी म्हणते की हो, येणार आहे की, गेली 7 वर्ष मी वडाची पूजा करते आणि यावर्षी खंड पडून देणार नाही. त्यावर मोना म्हणते की अहो वंस, तुमचा आणि भाऊजींचा तर डिवोर्स झाला आहे ना? त्यावर आप्पी म्हणते की डिवोर्स जरी कागदावर झाला असला तरी देवा ब्राह्मणांच्या साक्षीने आम्ही सप्तपूजा करून 7 फेरे घेतलेले आहेत, ते असेच सुटणार नाहीत. त्यावर मोना म्हणते की पण अर्जुन भाऊजी कुठे तुम्हाला तुमची बायको मानतात? आप्पी नाराज होऊन बसलेली असते. तेव्हा बापू तिथून येतात आणि म्हणतात की अगं मोना, सकाळच्या पारी नको ते विषय कशाला काढते, की सकाळ झालं की आपलं तुझं चालूच होतंय. त्यावर मोना म्हणते की आहो, मी तर आपलं असंच विचारलं. आणि मोना आतमध्ये जाऊन नाश्ता झाल्यानंतर आतमध्ये जाते आणि रुपालीला फोन करून सांगते की अहो रुपालीताई, तुम्ही आणि वंसन्ना आणि भाऊजींना वेगळं करायचं म्हणताय, पण ते तर वेगळं काही होत नाहीत. आज आमच्या वंस वडाची फेऱ्या मारायला जाणार आहेत, वडपूजा करायला जाणार आहेत, त्यांचा डिवोर्स झाला असताना सुद्धा त्या निघालेले आहेत, तुम्ही काहीतरी केलं पाहिजे. त्यावर रुपाली म्हणते काय बोलतेस मोना, ती जाणार आहे, ही आप्पी काही भाऊजींचा पिछा सहजासहजी सोडणार नाही. आणि रुपाली बोलते की तू मला फक्त सांग ती कुठे आणि कधी जाणार आहे. मोना बोलते की ठीक आहे, पण आम्ही आत्ता उरकून जाणारच आहोत. त्यावर रुपाली फोन ठेवते आणि आर्याला फोन करते आणि म्हणते की आर्या, काय चाललंय तुझं, कुठे आहेस तू, आपल्या लवकर ये, आपल्याला कुठेतरी जायचं आहे. आर्या विचारते कुठे? रुपाली म्हणते की आपल्याला आज वडाची पूजा करायला जायचं आहे. तेव्हा आर्या बोलते की असं अचानक का, माझं तर लग्न झालेलं नाही आहे, मी येऊन काय उपयोग? तेव्हा रुपाली म्हणते की अगं काय उपयोग, काय काय उपयोग म्हणते, तू वेडी आहेस का जरा, इथे अपर्णा वडाची पूजा करायला चालली आहे, तिला दाखवून द्यायला नको की तू आता त्यांची होणारी बायको आहेस.
तेव्हा आर्या म्हणते की काय तिचं आणि काय मध्येच, तिला काय गरज चालली वडाची पूजा करायची, डिवोर्स झालेला तिला कळत नाही का? त्यावर रुपाली म्हणते की ते सगळं सोड, आता आपल्या प्लॅनला सुरुवात करूया, लवकरच तू तुझं उरकून वडाची पूजा करायला ये. आणि ते दोघेसुद्धा उरकायला घेतात. सगळी तयारी झाल्यानंतर मोना म्हणते की वंस चला, तयारी झाली आहे. आप्पीसुद्धा बोलते की चल चल थांब, मी आलेच लगेच. म्हणून ती आपल्या रूममध्ये जाऊन जाऊन तयारी करते. तेव्हा अमोल म्हणतो की मा तू कुठे निघाली? आप्पी बोलते की अरे आज वटपौर्णिमा आहे, बाबांसाठी आज उपवास असतो आणि वडाची पूजा करायची असते, मग बाबांना आपल्या दीर्घायुष्य मिळतं. अमोल म्हणतो हो का मम्मा मा? त्यावर आप्पी बोलते की हो बाळा. अमोल उत्सुकतेने म्हणतो की मा मी आलं तर चालेल का? आप्पी म्हणते की अरे तू इथेच खेळ ना. तेव्हा अमोल म्हणतो की नाही मा, मला सुद्धा बघायचं आहे. तेव्हा आप्पी बोलते की बरं ठीक आहे चल, म्हणून ती अमोलला सुद्धा सोबत घेते. इकडे रुपाली आणि मोना वडाची पूजा करायला तयार झालेले असतात. तेव्हा त्या मोनाला फोन करतात आणि आपलं लोकेशन मागून घेतात. ते जिथं वडाची पूजा करायला जात असतात तिथेच रुपाली आणि मोनासुद्धा निघालेले असतात. आप्पी जशी त्या वडाची पूजा करायला जाते तेव्हा रुपाली आणि मोना तिथे आलेले असतात. तेव्हा ती मोनाकडे बघते आणि आपल्या कामाला लागते. रुपाली जवळ येऊन म्हणते की अपर्णा तू का पूजा करायला आली आहेस? त्यावर अपर्णा आप्पी बोलते की का म्हणजे वडाची पूजा करायला आली आहे आणि ते मी दरवर्षीच करते. रुपाली म्हणते की अगं अपर्णा तू विसरलीस का, तुझा आणि भाऊजींचा डिवोर्स झालेला आहे, आता तुमच्यात काहीसुद्धा संबंध नाही आहे, भाऊजींचा साखरपुडासुद्धा झालेला आहे आणि त्यांचं लग्नसुद्धा लवकरच होणार आहे. तेव्हा आप्पी बोलते की ते ते त्यांचं झालं, मी माझ्या मनासाठी पूजा करते, जरी कागदावर आमचा डिवोर्स झालेला असला तरी अर्जुनवरचं माझं प्रेम कधीच कमी होणार नाही. त्यावर मोना बोलते की अहो तुम्हाला कसं काहीच वाटत नाही, त्यांच्या बायकोसमोर तुम्ही असं बोलताय. अपर्णा बोलते की ते जे असेल ते तुमच्या दोघांचं आहे, तुमच्या दोघांच्यामध्ये मी कधीच लुडबुड केली नाही आणि कोणालाच लग्न करू नको म्हणून सुद्धा सांगितलं नाही, तुम्ही तुमचं पूर्ण करा, मला माझी वडाची पूजा करू द्या. मोना बोलते की नाही, माझ्या नवऱ्यासाठी तुम्ही वडाची पूजा करायची नाही. त्यावर अपर्णा बोलते की माझ्या नवऱ्यासाठी अजून तुझा नवरा झालेला नाही आहे, जेव्हा होईल तेव्हा तू बोल. तेव्हा मोना तोंड वाकडं करून बोलते की ते काही नाही, तुम्ही पूजा करायची नाही तर नाहीच. तेव्हा आप्पी बोलते की तू मला सांगणारी कोण की मी पूजा करायची की नाही. मोना बोलते की तुम्ही असं ऐकणार नाही, थांबा मी अर्जुनलाच बोलवून घेते. मोना अर्जुनला फोन करते आणि बोलते की तुम्ही जसं असेल तसं इकडं निघून या. तेव्हा अर्जुन बोलतो की का गं मोना काय झालं? तेव्हा मोना बोलते की ते काही मला माहीत नाही, तुम्ही आत्ताच्या आत्ता इथे या. तेव्हा अर्जुन बोलतो की बरं ठीक आहे थांब आलो, म्हणून तो चौकीतून तिथे यायला निघतो.
तिथे गेल्यानंतर तो बघतो की आप्पीसुद्धा वडाची पूजा करायला आलेली असते आणि रुपाली वहिनीसुद्धा वडाची पूजा करत असतात. मग अर्जुन विचारतो की का गं मोना, मला इतक्या अर्जंटमध्ये बोलवून घेतलंस? त्यावर मोना म्हणते की तुम्ही नक्की कोणाचा नवरा आहात? त्यावर अर्जुन म्हणतो की का गं, काय झालं? मी जेवढं विचारलं आहे तेवढंच सांगा. त्यावर अर्जुन असं बोलतो की अजून मी कोणाचाच नवरा नाही आहे आणि आपलंसुद्धा अजून लग्न व्हायचं आहे, त्यामुळे मी तुझाही नवरा नाही आहे आणि हिच्याशी तर माझा डिवोर्स झाला आहे. त्यावर मोना बोलते की तुमचा तर डिवोर्स झाला आहे ना आणि तुम्ही माझा होणारे नवरा आहात, तुम्ही विसरू नका की तुमचा माझ्याशी साखरपुडा झाला आहे. आणि अर्जुन म्हणतो की हो, पण झालं काय ते तर सांग. तेव्हा मोना बोलते की दिसत नाही का तुमच्या डोळ्यांना, ह्यासुद्धा इथे वडाची पूजा करायला आले आहेत आणि ते सुद्धा तुमच्यासाठी. मला हे अजिबातसुद्धा आवडलेलं नाही आहे. त्यावर अर्जुन म्हणतो की अगं पण त्यात आता माझं काय? त्यावर मोना म्हणते की ते काही नाही, ह्यांना आत्ताच्या आत्ता वडाची पूजा करण्यापासून थांबवा. तेव्हा अर्जुन म्हणतो की वडाची पूजा कोणी करायची आणि कोणी करायची नाही ते काही माझ्या हातात नाही. मोना अजूनच चिडते आणि म्हणते की म्हणजे तुम्हीसुद्धा अजून यांना बायको मानता तर तरी मला वाटलंच होतं. तेव्हा अर्जुन म्हणतो की मी असं कुठं म्हणलोय की ती माझी बायको आहे आणि तिनेच माझी वडाची पूजा करावी. तेव्हा मोना म्हणते की मला काही माहीत नाही, तुम्हाला जे सांगितलं आहे ते करा, नाहीतर तुम्ही एकच करा की इथून आता माझ्यासाठी सुद्धा वडाची पूजा करायचं सामान आणा, मी सुद्धा इथेच वडाची पूजा करणार. तेव्हा आप्पी शॉक होऊन म्हणते की अगं तुझं अजून लग्न झालं नाही आहे आणि तू वडाची पूजा काय करायचं म्हणते, ज्यांचं लग्न झाले असतात त्याच वटसावित्रीची पूजा करतात. मोना म्हणते की मला काय माहीत आहे, मला ते तुम्ही शिकवू नका, मला माहीत आहे चांगलंच, ज्यांचा डिवोर्स झाला आहे त्या बायकासुद्धा जर वडाची पूजा करू शकत असतील तर मी सुद्धा केली तर चालते. मी माझा तर डिवोर्स पण झाला नाही आहे आणि मी माझ्या होणाऱ्या नवऱ्यासाठी वडाची पूजा करते. आप्पीला हे ऐकून डोळे भरून येतात आणि ती तिथून आपली वडाची पूजा करायला सुरुवात करते. तेव्हा मोना मनातल्या मनात म्हणते की ही काय बाई आहे, हिला एवढं बोलल्यानंतरसुद्धा काहीच फरक पडत नाही आहे. तेव्हा परत रुपाली बोलते की आर्या हिचं ना आता जास्तच होत चाललं आहे, चल जाऊन दे, आपण वडाची पूजा करू. म्हणून रुपालीसुद्धा वडाची पूजा करायला स्टार्ट करते. वडाची पूजा झाल्यानंतर रुपाली आणि मोना निघालेले असतात. तेवढ्यात आप्पी त्यांना थांबवून घेते आणि म्हणते की थांबा ताई, आणि त्यांना हळदी कुंकू लावते आणि बोलते की काय आहे, काही झालं तरी अर्जुनचं माझ्यावर प्रेम आहे हे कोणी बदलू शकत नाही. आणि आर्या, मी तुला कधीच म्हणलं नाही आहे की तू अर्जुनशी लग्न करू नकोस, जे काही आहे ते नियती ठरवेल, नियतीच्या मनात काय आहे हे कोणालाच माहीत नाही आहे. इथून पुढे सुद्धा काय होईल ते आपण काही सांगू शकत नाही आहे, त्यामुळे जे आहे ते नियतीवरच सोडावे.
त्यावर मोना बोलते की तोंड वाकडं करून तिथं निघून गाडीत बसते आणि अर्जुनशी भांडायला लागते की तुम्हाला तिथे बोलायचं कळालं नाही आहे का? तुम्ही तुमच्या बायकोसाठी साधं बोलू पण शकत नाही नाही का? तेव्हा अर्जुन बोलतो की अगं आर्या, तू काय वेडी आहेस का? इथं इतक्या बायका जमल्यात आणि तुमचं मध्येच बायकांचं काहीतरी भांडण चालू आहे, आम्ही काय तेवढंच सोडवत बसावं का? आणि आर्या, तू तर आधी अशी नव्हतीस, मग अचानक अशी का वागायला लागलीस? तेव्हा आर्या म्हणते की तुम्ही सदा आधी असे नव्हता, तुम्ही सुद्धा आता अमोल आल्यापासून आप्याल्यापासून वेगळंच वागायला लागला आहात. मी कधी विचारलं का की तुम्ही माझ्याशी का बोलत नाही, मी आणलेला डब्बा का खात नाही, तुम्हाला आता दुसऱ्यांच्या डब्यातलं कसं चांगलं लागतं, मी विचारलं नाही ना. तेव्हा अर्जुन म्हणतो की अगं अमोल हा माझा मुलगा आहे गं. तेव्हा आर्या म्हणते की मी तुमचा मुलगा आहे याला कधीच नकार दिला नाही आहे, पण मी सुद्धा तुमची होणारी बायको आहे, हे कसं तुम्ही विसरून जाता? तेव्हा अर्जुन म्हणतो की अगं आर्या, मी तुला कधी नाही म्हणलो तू माझी होणारी बायको आहेस त्याला. त्यावर आर्या म्हणते की सोड अर्जुन, तुझं तर ना हे नेहमीचंच आहे. अर्जुनसुद्धा बोलतो की बरं ठीक आहे, चल घरी जाऊन सोडतो आणि त्या दोघींना घरी सोडतो. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा एपिसोड संपतो. तुम्हाला या चॅनलचे अपडेट्स कसे वाटतात ते मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. Thank you.